आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ
Jamner नगर परिषद निवडणुकीत मोठी राजकीय घडामोड बघायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मिळाला आहे मोठा विजय. जावेद मुल्लाजी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे चार उमेदवार विजयी ठरले आहेत. विरोधक दिलेल्या सत्तावीस झिरोच्या नाऱ्याला नागरिकांनी मोठा छेद दिला आहे. या विजयानंतर शहरात कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. हा विजय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा आहे. जनतेने अहंकाराचा पराभव केला आहे, असे मुल्लाजी बोलले. मुल्लाजी म्हणाले की त्यांच्या प्रभागात नव्वद टक्के मतदान मिळाले असून विशेषतः युवकांचे समर्थन निर्णायक ठरले आहे. मुल्लाजींनी स्पष्ट इशारा दिला, जामनेरमध्ये गुंडागर्दी, दडपशाही आणि दहशतवाद संपणार. संविधानाने चालणारे शहर तयार करणार. राष्ट्रवादीकडून आरोप, भाजपने पराभूत झालेल्या जागांवर बोगस मतदानाचा प्रयत्न केला. जिथे बोगस मतदान चालले नाही तिथे भाजप पराभूत, असा थेट आरोप कार्यकर्त्यांनी केला. जामनेरच्या राजकारणात राष्ट्रवादीची ताकद पुन्हा ठळकपणे समोर आली आहे. जावेद मुल्लाजी म्हणाले, हा विजय जनतेचा, संविधानाचा आणि तरुणांचा आहे. जामनेरचा निकाल राजकारणात नवा वळण आणू शकतो. आगामी निव नगरपरिषद कारभारावर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. मी आहे dadarao wagh, MJ NEWS. आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव. MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. एक मिनिट अर्जुन भाऊ, अर्जुन भाऊ. एक मिनिट, एक मिनिट, बाजू हटो, बाजू हटो. अरे बाजू हटो, बाजू हटो. एक मिनिट, एक अरे एक मिनिट बाजू.
संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
अंदर जा, जा अंदर.
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज ये जो विजय देख रहे हैं, ये इसकी then doctor Baba Saheb Ambedkar है. संविधान के माध्यम से हमने इलेक्शन को लड़ा और अहंकार को हमने डुबा दिया. अहंकार को जनता ने, जामनेर की जनता ने डुबाया, जो सत्ताईस जीरो का नारा दे रहे थे, पूरे महाराष्ट्र में ढिंडोरा पीट रहे थे. लोगों ने, नौजवानों ने, शहर के अवाम ने बता दिया. हमने शहर के लोगों का वोट देने का अधिकार बाकी रखा. हमारी संगठन ने, हमारे नौजवानों ने दिल खोल कर काम किया और आज ये चार सीटें, हमने पांच सीट खड़ा किए थे. स्ट्राइक रेट देखिए आप, नब्बे परसेंट वोट हमको मिले, नब्बे परसेंट वोट. ये नौजवानों की ताकत है.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मैं इस माध्यम से आपको बताना चाहता हूँ कि जामनेर शहर में इसके बाद कोई गुंडागर्दी, कोई दहशत नहीं चलेगी. यहाँ पर संविधान का राज चलेगा, यहाँ पर दहशत नहीं चलेगी.
सर, डिपॉझिट डिपॉझिट जमा होण्याचा काही सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होणार होता, काय सांगाल?
ये लोगों ने बता दिया है.
सोशल मीडियावर ते काही सांगणार होते, पण आता आपण प्रत्यक्ष पुरावा पाहिलेला आहे आणि जर पाहिलं तर संविधानाने दिलेला अधिकार सुद्धा हिरावण्याच्या मागे लागले होते, परंतु आमचे सर्वसामान्य कार्यकर्ते ठामपणे उभे राहिले आणि त्यांनी आपल्याला मिळालेला मतदानाचा अधिकार हा जनतेला, सर्वसामान्य जनतेला मिळवून दिला आणि त्यांच्या ज्या वल्गना होत्या साम दाम दंड भेद वापरून त्या आम्ही सत्तावीस झिरो करू, त्याला या चार आमच्या उमेदवारांनी छेद दिलेला आहे आणि लोकशाही जामनेर शहरातली जिवंत ठेवण्यासाठी हातभार लावलेला आहे आणि याचं श्रेय या उमेदवारांसह सर्वसामान्य कार्यकर्त्यांचंच आहे, सर्वसामान्य जनतेचंच आहे.
काय सांगाल आपण?
आज या ठिकाणी जामनेर शहरामध्ये जो सत्तावीस झिरोचा नारा या ठिकाणी दिला जात होता, परंतु खऱ्या अर्थाने आमच्या जावेद भाऊच्या नेतृत्वात या ठिकाणी चार उमेदवार निवडून येऊन सण त्यांनी चपराक दिलेली आहे. बाकी आमचे जे उमेदवारांचा पराभव झालेला आहे तो थोडा बहुत फरकाने पराभव झालेला आहे. तो पराभव का झाला तर इकडे बाकीच्या ठिकाणी त्यांनी बोगस मतदान केलेलं आहे. जे बोगस मतदान ते बोलत करू शकले नाही म्हणून त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे भारत भारतीय जनता पार्टीचा. आणि या इकडे हिंदू भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बोगस मतदान केलेलं आहे म्हणून त्यांचा या ठिकाणी विजय दिसतोय. परंतु आमचे कार्यकर्ते शेवटपर्यंत लढले, त्यांना कुठल्याही आमिष आमिषाला बळी न पडता ते शेवटपर्यंत टिकले आणि लढले, हेच आमचा या ठिकाणी विजय आहे.